नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या चौथ्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण या मागील 3 व्हिडिओमध्ये इयत्ता 5वी स्कॉलरशिप मराठी हा अभ्यासक्रम आपण अगोदर माहीत करून घेतोय. सर्वप्रथम आपण अभ्यासक्रम जाणून घेऊया आणि त्यानंतर अभ्यासाला सुरुवात करूया. तर मराठीमध्ये एकूण 4 घटक आहेत. त्यामध्ये पहिला जो आपण पाहिला वाचून संकल्पना स्पष्ट करणे, त्यानंतर दुसरा पाहिला आपण कार्यात्मक व्याकरण, आणि आत्ता आपण मागच्या व्हिडिओमध्ये तिसरा पाहिला भाषेचा व्यवहारात उपयोग. तेच मुख्य घटक आणि त्याचे उपघटक आपण पाहिलेले आहेत. आत्ता आपण चौथा आणि शेवटचा घटक पाहणार आहोत. त्याचं नाव आहे शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व. म्हणजे हा घटकाचं नाव वाचल्यानंतर आपल्या लक्षात येतं आहे की हा घटक जवळजवळ शब्दसंपत्तीवरती आधारित आहे. म्हणजेच हा जो घटक आहे या घटकाला या परीक्षेमध्ये 32% वेटेज दिलेला आहे. म्हणजे या घटकावरती आपल्याला 16 प्रश्न विचारले जातील, म्हणजेच 8 प्रश्न विचारले जातील आणि त्याचे आपल्याला 16 मार्क मिळणार आहे. मग हे शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व हा जो मुख्य घटक आहे या मुख्य घटकांमध्ये कोणकोणते उपघटक येतात याविषयी आपण फक्त थोडक्यात माहिती करून घेणार आहोत की सर्वप्रथम कोणत्याही घटकाचा अभ्यास करत असताना, कोणत्याही परीक्षेचा अभ्यास करत असताना आपल्याला सिलेबस काय आहे हा अगोदर माहीत असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी ही व्हिडिओ आपण पाहतोय. तर याच्यामध्ये पहा, शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व याच्यामध्ये पहिला उपघटक आहे समानार्थी शब्द. म्हणजेच आपल्याला आत्तापर्यंत पहिलीपासून पाचवीपर्यंत जे समानार्थी शब्द शिकत आलेले आहेत ते समानार्थी शब्द आपल्याला त्यामध्ये विचारले जाते. त्यानंतर दुसरा उपघटक आहे विरुद्धार्थी शब्द. त्यानंतर तिसरा घटक आहे शब्दकोडी. तर याच्यामध्ये काय केलं जाईल, आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कोडी दिली जातील किंवा शब्द दिले जातील, वाक्य दिले जातील आणि त्याच्यावरून आपल्याला त्याचा अर्थ शोधायचा आहे. त्यानंतरनं चौथा उपघटक आहे जोड शब्द. मग आता आपली गफलत काय होते पहा, जोड शब्द आणि जोड अक्षर याच्यामध्ये फरक आहे. जोड शब्द जे असतात, हा चळवळ हा एक जोड शब्द आहे. म्हणजे या ठिकाणी जोड शब्द कशा प्रकारचे असतात, तर दोन शब्द जोडून आलेले असतात त्यांना जोड शब्द म्हटलं जातं. आणि ज्यावेळेस एखादं अक्षर अर्ध असतं आणि त्याला ते जोडलं जातं त्याला जोड अक्षर असं म्हटलं जातं. म्हणजे आपल्याला हा फरक जाणून घेतला पाहिजे. त्यानंतरनं त्याच्यामधील पाचवा जो उपघटक आहे अलंकारिक शब्द.
बरेच वेळा आपण वापर करतो की एखाद्या वस्तूचं सौंदर्य सांगण्यासाठी आपण वेगवेगळे शब्द वापरत असतो. मग हे शब्द कशा प्रकारचे असतात, तर अलंकारिक शब्द म्हटलं जातं. म्हणजे एखाद्या वस्तूचं निरीक्षण सांगण्यासाठी किंवा एखाद्या वस्तूचा गुण सांगण्यासाठी आपण जे काही अलंकारिक शब्द वापरतो, मग हे करत असताना आपल्या ह्या संकल्पना ज्या आहेत ह्या संकल्पना स्पष्ट असाव्यात. ज्यावेळेस आपल्या संकल्पना सर्व स्पष्ट असतील त्यावेळेस आपण कोणत्याही प्रश्नाचं उत्तर आपण अगदी सोप्या पद्धतीने सोडवू शकतो. त्यानंतर सहावा उपघटक आहे शब्द समूहाबद्दल एक शब्द. म्हणजे आपल्याला एखादं वाक्य दिलं जाईल आणि त्या वाक्यासाठी एक आपल्याला शब्द वापरावा लागेल. किंवा फॉर एक्झाम्पल सांगतो की मातीची भांडी तयार करणारा तर तो असतो कुंभार. म्हणजे हा मातीची भांडी तयार करणारा हा कोण आहे? कुंभार आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक वाक्य दिलं जाईल, एक शब्दांचा समूह दिला जाईल. मग मी त्या शब्दांच्या समूहासाठी एक असा शब्द, प्रॉपर असा शब्द तो वापरला जाईल, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतरनं सातवा उपघटक आहे समूहदर्शक शब्द. म्हणजेच समूहासाठी आपण कोणते शब्द वापरतो एकत्रितपणे, फॉर एक्झाम्पल पक्ष्यांचा थवा. म्हणजे अशा प्रकारचे जे काही समूहदर्शक शब्द आहेत ते आपल्याला त्या घटकामध्ये, उपघटकामध्ये अभ्यासायचे आहेत. त्यानंतरनं पुढचा आहे आठवा पिल्लूदर्शक शब्द. मग आता हे पिल्लूदर्शक शब्द म्हणजे हा शब्द जरी आपल्यासाठी नवीन वाटत असेल तरी या शब्दाचं आपल्याला माहीत आहे, पण हा शब्द किंवा या शब्दांना पिल्लूदर्शक शब्द म्हटलं जातं हे आपल्याला माहीत नसतं. मग हे जाणून घ्यायचं आहे आपल्याला. मग याच्यामध्ये कन्सेप्ट जी आहे, काय कन्सेप्ट आहे, तर पिल्लूदर्शक शब्द म्हणजे जे पिल्लं असतात, म्हणजे प्राणी असतील, व्यक्ती असेल, त्यांचे जे बाळ असतं तर त्यांना काय म्हटलं जातं? पिल्लू म्हटलं जातं. तर त्या पिल्लूसाठी काय शब्द वापरला जातो? फॉर एक्झाम्पल शेळी असेल तर शेळीचं जे पिल्लू असतं आपण त्यांना करडू म्हणतो. म्हणजे अशा प्रकारचे काही शब्द असतील त्याच्यामध्ये, ते आपल्याला अभ्यासायचे. त्यानंतरनं घरदर्शक शब्द. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं समजलं असेल, घरदर्शक शब्द म्हणजे फॉर एक्झाम्पल घोड्यांचा तबेला. म्हणजे जे प्राणी आहेत, जे व्यक्ती आहेत, ज्या ठिकाणी राहतात, ज्या ठिकाणी निवास करतात त्याच्यासाठी काही शब्द वापरला जातो तर त्यांना घरदर्शक शब्द असं म्हटलं जातं. त्यानंतर <clears throat> दहावा उपघटक आहे अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे. म्हणजेच आपल्याला काही अक्षरं दिले जातील आणि ती अक्षरं जरी आहेत ते आपल्याला उलटसुलट दिली जाते. मग ही अक्षरं काय करायची आपल्याला, तर त्याच्यापासून एक अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करायचा आहे. मग याच्यासाठी आपल्याला शब्द माहीत असणं गरजेचं आहे. मग हे शब्द माहीत असणार कुठून येणार आपल्याकडे, तर जे आपण आत्तापर्यंत जे वाचन करत आलो, जे अभ्यासामध्ये आहे, पाठ्यक्रमामध्ये आहे, जे आपण दैनंदिन जीवनात वापरतोय, ह्या अशा प्रकारचे जे शब्द आहेत, म्हणजेच या ठिकाणी हा जो घटक आहे शब्द संपत्तीवरील प्रभुत्व, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला शब्दसंपत्ती आपली मजबूत असावी असं मला वाटतं आणि सर्वांची ती असलीच पाहिजे. आणि हे कशामुळे शक्य होणार आहे तर वाचनामुळे होणार आहे. त्यासाठी वाचन, स्पर्धा परीक्षा देत असताना वाचन जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतरनं जो 11वा घटक आहे, उपघटक आहे, वर्णनाक्रमाने शब्द लावणे. म्हणजे आपल्याला एक शब्द दिले जातील आणि एखाद्या गोष्टीचं, एखाद्या वस्तूचं, प्राण्याचं वर्णन केलं जाईल, तर ते वर्णानुक्रमाने आपल्याला ते शब्द जोडायचे, त्याचा क्रमानुसार त्यांना आपल्याला ते लावायचे. याच्यासाठी सुद्धा वाचन खूप गरजेचं आहे. म्हणजे इनफॅक्ट म्हणजे शेवटी आपल्याला असं सांगता येईल की स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असताना आपल्या कन्सेप्ट क्लिअर असल्या पाहिजे, त्याचबरोबर वाचन जे आहे ते वाचन असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे दिवसभरामध्ये आपण किती वाचन करतोय आणि त्यातील किती शब्द आपल्याकडे आहेत हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर ना 12वा उपघटक आहे तर एकाच शब्दाचे भिन्न अर्थ सांगणे. म्हणजे एक शब्द दिला जाईल, म्हणजे फॉर एक्झाम्पल त्याला आपण समानार्थी शब्द म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, परंतु यामध्ये काय केलं जाईल तर आपल्याला वेगवेगळे शब्द दिले जातील आणि त्याचाच अर्थ असणारे भिन्न पण वेगळ्या प्रकारचे शब्द आपल्याला तिथं लिहावे लागतील. फॉर एक्झाम्पल समानार्थी शब्दांसारखे. त्यानंतरनं 13वा घटक जो आहे तर याच्यामध्ये भाषाविषयक सामान्य ज्ञान, लेखक असतील, कवी असतील, संत, शास्त्रज्ञ, खेळाडू, त्याचबरोबर राष्ट्रीय प्रतीके असतील, दिनविशेष असेल, त्यानंतर शौर्यपदकं असतील, पुरस्कार असतील, ग्रंथ असतील, रंगछटा, या प्रकारचे अनेक आपल्याला गोष्टी याच्यामध्ये सांगता आल्या पाहिजे. कवी जे आहेत त्या कवींचं पूर्ण नाव असेल किंवा त्यांचं टोपण नाव असेल, एखादा शास्त्रज्ञ असेल तर शास्त्रज्ञानाने कोणता शोध लावला याविषयी आपल्याला सगळी त्याच्यामध्ये माहिती सांगता आली पाहिजे. मग हे आपण पहिलीपासून पाचवीपर्यंत जे शिकत आलेलो आहे किंवा इवन सहावीपर्यंत शिकत आलेलो आहे, हे सगळं जे आहे हे सगळं याच्यामध्ये आपल्याला विचारलं जाईल. मग याच्यासाठी आपले शब्दसंपत्तीवर आपलं प्रभुत्व असणं खूप गरजेचं आहे. ह्या घटकाचंच नाव आहे शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व. म्हणजे आपलं जर वाचन जर अफाट असेल, म्हणजे जे आपलं पुस्तक आहे, म्हणजे टेक्स्टबुक असेल किंवा पाठ्यपुस्तक असेल, त्या पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त आपलं किती वाचन आहे हे याच्यावरून समजत असतं. जर आपलं अवांतर वाचन हे शाळेतील पुस्तक असतील त्याच्या व्यतिरिक्त जर आपलं वेगळं काही वाचन असेल तर त्या वाचनाचा आपल्याला नक्कीच या ठिकाणी फायदा होणार आहे. म्हणजे हा जो चौथा घटक आहे, हा चौथा घटक जो आहे तो 32% वेटेज त्याला दिलेला आहे. म्हणजे आपण वरचे जे 3 घटक पाहिले त्या 3 घटकांपेक्षा शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व या घटकाला थोडंसं जास्त वेटेज दिलेलं आहे. याच्यामध्ये 8 प्रश्न आहेत आणि ते 8 प्रश्न 16 मार्कांना असतील.
म्हणजे याच्यासाठी आपली शब्दसंपत्ती वाढली पाहिजे. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल, रोज 5 नवीन शब्द असतील ते पाठांतर करणे किंवा त्यांचा अर्थ जाणून घेणे. मग वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं असतील, प्रकाशनांची, वेगवेगळ्या प्रकाशनांची पुस्तकं असतील, याचं वाचन आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. मग हे वाचन करत असताना कुठंतरी आपण नोट्स काढल्या पाहिजेत. म्हणजे याच्यावरून काय होणार आहे की जर आपली शब्दसंपत्तीवर जर आपलं प्रभुत्व असेल, जर शब्द आपल्याकडे जर जास्त असतील तर नक्कीच आपल्याला ह्या विषयामध्ये, ह्या घटकामध्ये चांगले मार्क मिळतील. हा जो शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व या घटकामध्ये एकूण 13 उपघटक आहेत आणि हे 13 उपघटक जे आहेत याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जातील. त्याच्यासाठी आपल्याला अवांतर वाचनाची खूप अशी गरज आहे. यानंतर आपण पुढील व्हिडिओमध्ये आपण एका एका घटकाचा अभ्यासक्रम चालू करणार आहोत. म्हणजे तो घटक शिकवला जाईल <clears throat> आणि त्यावरती प्रश्न जे असतील ते प्रश्नसुद्धा सोडवून घेतले जातील. हे आपण यूट्यूबच्या माध्यमातून आपण करणार आहोत. आत्ता आपण मागील 3 व्हिडिओ आणि आत्ताची ही जी चौथी व्हिडिओ आहे या चौथ्या व्हिडिओमध्ये आपण मराठीचा जे 4 घटक आहेत आणि त्यांचे उपघटक यांच्याविषयी आपण सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे. विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे तर हे जे 4 घटक आणि त्या 4 घटकातील हे उरलेले बाकीचे जे उपघटक आहेत ह्या उपघटकांची यादी आपल्याला माहीत असली पाहिजे. म्हणजे अभ्यास करण्यापूर्वी आपल्याला अभ्यासक्रम काय आहे तो माहीत जर असेल तर आपलं अभ्यास करायला सोपं जात असतं. म्हणजेच काय तर आपण समानार्थी शब्द वाचत असताना आपण पाहिलेलं आहे की एकाच अर्थाचे पण भिन्न असणारे शब्द शोधायचे. म्हणजे समानार्थी शब्द करत असताना सुद्धा काय होणार आहे तर आपले या गोष्टींचा पण अभ्यास होणार आहे. याच्यासाठी वाचन असणं खूप गरजेचं आहे.